छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलाचं काय झालं? तुम्हाला सर्वांना माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांना एकच मुलगा होता, ज्याचं नाव होतं युवराज शाहू. या मुलाचं पुढे काय झालं हा प्रश्न अगदी सोपा आहे आणि अनेक लोकांना या प्रश्नाचे उत्तर देखील माहिती आहे, पण तरीही हा आम्ही व्हिडिओ करतोय त्या लोकांसाठी ज्यांना नव्याने इतिहास माहिती झालाय आणि त्यांना या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचं आहे, कारण हा इतिहास व्यवस्थितपणे कधीच सांगितला गेला नाही. तर आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलाचा इतिहास. दिनांक अठरा मे सोळाशे ब्याऐंशी या दिवशी रायगड जिल्ह्यातल्याच गांगवली या गावी छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांच्या पोटी एक मुलगा जन्मला. त्याचं नाव ठेवलं गेलं शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज यावेळी हयात नव्हते. त्यांचं दोनच वर्षाअगोदर सोळाशे ऐंशीला निधन झालं होतं. त्यामुळे आजोबांचंच नाव नातवाला देण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या परंपरेप्रमाणेच या मुलाचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. सोळाशे ब्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद म्हणजे पुढची सात वर्ष संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंतचा काळ हा या शंभूपुत्रासाठी अत्यंत सुखाचा काळ होता. त्या काळात ते पूर्ण वेळ रायगडावरच होते आणि आपल्या परिवारासोबत राहिले. पण तुम्हाला माहितीच आहे की छत्रपती संभाजी राजांची औरंगजेबाने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला या दिवशी तुळापूर मुक्कामी हत्या केली आणि त्यानंतर लगेचच औरंगजेबाच्या सैन्याने रायगडला देखील वेढा घातला आणि पुढच्या आठ नऊ महिन्यातच रायगडचा पाडाव झाला आणि रायगडावरील महाराणी येसुबाई आणि त्यांचे असणारे हे पुत्र शिवाजी हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडले. ही तारीख होती तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद. महाराणी येसुबाईंनी आपल्या मुलाला पुढचा छत्रपती न करता संभाजी राजांच्या बंधूंना म्हणजेच राजाराम महाराजांना पुढचा छत्रपती केलं आणि स्वतः आपल्या मुलाबरोबर त्या औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. यावेळी राजाराम महाराज तामिळनाडूतील जिंजीतून स्वराज्याचा कारभार चालवत होते. सोळाशे एकोणनव्वदपासून सतराशे सातपर्यंत म्हणजे पुढची अठरा वर्ष औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत महाराणी येसुबाई आणि संभाजी राजांचा हा पुत्र हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत राहिले. औरंगजेबाने संभाजी राजांचा छळ करून त्यांची हत्या केली असली तरी भविष्यातील राजकारणाचा विचार करून त्यानं संभाजी राजांच्या या पुत्राचे तसेच हाल केले नाहीत, कारण भविष्यात मराठ्यांच्या बरोबर एखादा तह करायची वेळ आली तर त्यांच्या हाती संभाजी महाराजांचा हा पुत्र जो भविष्यातला मराठ्यांचा राजा होता असणं गरजेचं होतं, हे औरंगजेब जाणून होता. या काळातील आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांच्या या पुत्राचं नाव मुळात शिवाजी असं होतं, हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलं. पण शिवाजी या नावाबद्दल औरंगजेबाच्या मनात भरपूर द्वेष होता, भरपूर राग होता. महाराजांनी त्याचा अनेक वेळा पराभव केला होता. संभाजी महाराजांचा हा पुत्र मात्र अत्यंत गोंडस आणि शांत स्वभावाचा होता. तेव्हा औरंगजेब त्याला म्हणायचा की तुझे वडील आणि तुझे आजोबा म्हणजे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज दोघेही अतिशय खराब माणसं होती, तू मात्र एखाद्या साधूसारखा आहेस. त्यामुळं औरंगजेबाने या शिवाजीचं नाव बदलून त्याला साधू असं म्हणायला सुरुवात केली. त्याच्या फारशी उच्चारामुळे या साधूचं शाहू असं झालं आणि सगळेच लोक संभाजी राजांच्या या पुत्राला शाहू या नावाने बोलवायला लागले. त्यामुळे पुढे इतिहासात देखील शाहू हेच नाव रूढ झालं, जे नाव औरंगजेबाने दिलं होतं. औरंगजेबाकडे जे मराठा सरदार नोकरी करायचे त्यांच्यामध्ये असणाऱ्या जाधव आणि शिर्के यांच्या मुलींच्या बरोबर औरंगजेबाने शाहू महाराजांचं लग्न देखील लावून दिलं. शाहू महाराजांची ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेत असताना झालेली आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या लग्नात औरंगजेबाने शाहू महाराजांना छत्रपती शिवरायांची तलवार भेट म्हणून दिलेली होती, जी शिवरायांनी अफजल खानाच्या वधाच्या वेळी वापरली होती. पुढे वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी औरंगजेब मरण पावला आणि त्यांच्या मुलांच्यात वारसा युद्धाची सुरुवात झाली. तेव्हा पुढे भविष्यात मराठे आपल्यावर वरचढ होऊ नयेत म्हणून औरंगजेबाचा मुलगा आजमशहा यानं युवराज शाहूंना भोपाळमध्ये असताना त्यांची मुक्तता केली आणि मग शाहू महाराज महाराष्ट्रात आले. त्यांनी महाराष्ट्रात येऊन आपलं राज्य मागितलं. त्यावेळी संपूर्ण राज्य महाराणी ताराबाईच्या ताब्यात होतं. ताराबाईंनी हे राज्य द्यायला नकार देताच शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यात युद्ध सुरू झालं. छत्रपती संभाजी महाराजांचा पुत्र महाराष्ट्रात परत आलाय या एका भावनेमुळे आणि संभाजी राजांच्यावरच्या प्रेमामुळे शेकडो मराठा सरदार जसं की धनाजी जाधव, बाळाजी विश्वनाथ खंडोबल्लाळ, परसोजी भोसले असे अनेक सरदार शाहू महाराजांना जाऊन मिळाले. पुण्याजवळच्या खेड कडूसजवळ ताराराणी विरुद्ध शाहू महाराज असं जे युद्ध झालं, या युद्धात ताराराणीचा पराभव झाला आणि शाहू महाराजांनी महाराष्ट्राची सत्ता मोठ्या प्रमाणावर आपल्या ताब्यात घेतली. सातारा ही शाहू महाराजांनी आपली नवी राजधानी केली आणि मराठा साम्राज्याचा सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. पुढच्या काळात शाहू महाराजांना बाळाजी विश्वनाथसारखे एक अतिशय समर्थ पेशवे मिळाले, ज्यांनी मराठ्यांचे राज्य उत्तरेकडे पसरवले.
मोगलांच्या माळवा, गुजरात यांसारखे प्रदेश जिंकून घेतले. सतराशे वीस या बाळाजी विश्वनाथांचा मृत्यू झाला. यानंतर या बाळाजी विश्वनाथांचेच पुत्र असणाऱ्या बाजीराव पेशवे यांना शाहू महाराजांनी पेशवाईचे वस्त्र दिली. तुम्ही जर बाजीराव मस्तानी हा चित्रपट बघितला असेल तर त्यात तुम्ही शाहू महाराजांनी केलेली ही निवड देखील पाहिली असेल. सतराशे एकोणीस याच काळात बाळाजी विश्वनाथ आणि बाजीराव या पितापुत्रांनी महाराणी येसुबाई, ज्या अजून देखील मोगलांच्या कैदेत होत्या, त्यांना दिल्लीवर स्वारी करून सोडवून महाराष्ट्रात आणण्याची कामगिरी केली. शाहू महाराजांनी अशा प्रकारे त्यांच्या राज्याची पेशवाई बाळाजी विश्वनाथांच्या भट घराण्याकडे जी दिली ती जवळजवळ शंभर वर्ष त्याच घराण्याकडे राहिली. बाजीराव पेशव्यांच्या काळात मराठ्यांचे राज्य गुजरातबरोबर राजस्थान, बुंदेलखंड, बागेलखंड, दिल्ली, सरहिंद, बंगाल, ओडिसा अशा संपूर्ण देशभरात पसरलं. या संपूर्ण राज्याचे स्वामी छत्रपती शाहू महाराज होते, जे छत्रपती संभाजी राजांचे पुत्र होते. सतराशे चाळीसला बाजीराव पेशव्यांचे निधन झालं आणि शाहू महाराजांनी बाजीराव पेशव्यांचे पुत्र असणाऱ्या नानासाहेबांची पेशवे म्हणून निवड केली. नानासाहेबांच्या काळात देखील मराठा साम्राज्य चौखूर दिशेने दौडत राहिले आणि सतराशे एकोणपन्नास साल येता येता जवळजवळ संपूर्ण भारत देश दक्षिण भारतातला हैदराबादचा निजामाचे राज्य वगळता मराठ्यांच्या ताब्यात होता. म्हणजेच या संपूर्ण राज्याचे छत्रपती शाहू महाराज हे राजे होते. या छत्रपती शाहू महाराजांचं पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास या दिवशी सातारा येथे निधन झालं. सतराशे सात पासून जवळजवळ पुढची बेचाळीस वर्ष छत्रपती संभाजी महाराजांच्या या मुलानं देशावर राज्य केलं. मराठ्यांचे राज्य बळकट करण्याचं काम झालं ते याच छत्रपतींच्या काळात. पण शाहू महाराजांना मात्र मुलगा नव्हता. तर शाहू महाराजांच्या नंतर वारसाचा प्रश्न निर्माण झाला, जो महाराणी ताराबाईंनी सोडवला. महाराणी ताराबाई तेव्हा देखील हयात होत्या, पण तरी देखील मराठे शाळेतील छत्रपतींचे जे वजन होतं, राजाचं जे वजन होतं ते शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर संपलं. इथून पुढे मराठेशाहीत पेशव्यांना वजन प्राप्त झालं आणि सगळी सत्ता पेशव्यांच्या ताब्यात आली, ज्यांना आपण पेशवाई असं म्हणू शकू. अशा प्रकारच्या राज्याची सुरुवात छत्रपती शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर सुरू झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर त्यांच्या मुलाचं काय झालं या प्रश्नाचे उत्तर आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये दिलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.